नमस्कार. Vrundawan हे कृषी पर्यटन केंद्र आहे. 8 वर्षापासून हे कृषी पर्यटन केंद्र कार्यरत आहे आणि इथे खूप शहरातली मंडळी येत असतात, पाहुणे येत असतात आणि युनिक असं मॉडेल आमच्या इथले येणाऱ्या पाहुण्यांना आम्ही दाखवत असतो. त्या मॉडेलचं नाव आहे Find a farmer Friend किंवा एक शेतकरी मित्र शोधा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की Find a farmer Friend ही ॲक्टिव्हिटी आम्ही कशी करतो आणि त्याचा काय फायदा आहे. तर प्रत्येकाला असं वाटत असतं की आपलं शहराच्या व्यतिरिक्त दुसरीकडे कुठेतरी एखाद्या खेडेगावामध्ये कुठेतरी घर असावं, एक छोटीशी जमीन असावी आजूबाजूला आणि आपण तिथे विकेंडला जाऊन राहावं आणि त्या ड्रीम हाऊसमध्ये आपल्याला अगदी स्वप्नवत वाटेल अशी सगळी दुनिया तिथे आपण तयार करावी. तर ही अशी कॉन्सेप्ट्स म्हणजे याला फार्म हाऊस असं म्हणतात, ही इथे नेरळ कर्जत भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. पहिलं वर्षभर मंडळी येतात, जे घराचे ओनर्स असतात ते येतात. सगळ्या गोष्टी जेव्हा करायला लागतात आणि इथे सगळं जेव्हा स्ट्रगल ज्यावेळेला काय असतो हा ज्यावेळेला समजतं त्यावेळेला सगळेजण बॅकअप होतात, सगळेजण ते ती जी ते आपण घेतलेली जागा असते त्याच्या मागची जी सगळी मेहनत त्या सगळ्याच्या सकट हे सगळं क्विट केलं जातं. त्याच्या मागची प्रत्येकाची कारणं ही वेगवेगळी असू शकतात. दर शनिवार रविवारी तिथे येऊन तिथलं सगळ्या घराची साफसफाई करणं हे अशक्यप्राय वाटायला लागतं. आपल्या मुलांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट नसतो, रस नसतो. आपल्या जिथे आपण घरं असतो ते घरापासून ती खूप जागा खूप लांब असते. जे ड्रीम हाऊस असतं किंवा जे फार्म हाऊस असतं हे सगळं आपलं खरं ते खरं होत नाही आणि मग शेवटी ती जागा आपल्याला विकून टाकावी लागते. ह्याच्याऐवजी आम्ही जो एक कॉन्सेप्ट सगळ्यांच्या समोर ठेवतो, Find a farmer Friend, तो कॉन्सेप्ट काय आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. Vrundawanमध्ये जेव्हा पाहुणे येतात 24 तासांसाठी त्यावेळेला त्याच्यामधला एक छोटा स्लॉट आपण ह्या ॲक्टिव्हिटीसाठी ठेवलेला असतो. एक जे Farmer Friend जे आपण ठरवलेले आहेत, ज्या तिथे जाऊन आपण त्यांच्याकडे छान चुलीवरचं जेवण जेवतो. ते त्यांच्या शेतावरती जाऊन भाजी कुडण्याचा आपल्याला ते एक्सपिरियन्स असतो, एक आनंद असतो. त्यांच्या शेतावरती आपण कुडलेली भाजी आपण विकत घेऊन परत घरी येतो. आणि ह्याच्यामुळे काय होतं की त्या शेतकरी बांधवाला एका दिवसाचं भाजी विकायला जाण्याचं जे कष्ट असतं ते आपण वाचवू शकतो. एक आपल्याला एकदम फ्रेश ताजी भाजी मिळते, जी शहरात जनरली कुठेही मिळण्याची शक्यता फार कमी असते. शेतकरी बांधवाला एक प्रतिष्ठा मिळते की आपल्या शेतावरती कोणीतरी येतं आहे आणि आपल्याला आपल्या शेतावरच्या वस्तूंची, आपल्या शेतावरच्या वनस्पतींची, झाडांची माहिती विचारत आहे आणि तो शेतकरी खूप प्राऊड पणे त्या सगळ्या शेताची त्याची माहिती देत असतो. त्यांची एक टूर होते आणि आपल्याला फायदा, शहरी बांधवांना फायदा असा होतो की आपल्याला जो फार्म हाऊस बांधायचं असतं ती हाऊस आपली तिथे फिटते आणि आपल्याला समजतं की फार शेती करणं ही काही खूप सोपी गोष्ट नाही आहे. आणि जर का आपण स्वतः शेती न करता एखाद्या शेतकऱ्याला जर का आपण प्रतिष्ठा दिली, एखाद्या शेतकऱ्याचं जर का आपण आठवड्यातनं एकदा अशी एक ट्रिप केली एखाद्या शेतकऱ्याकडे, तर एक तो शेतकरी बांधव मानसिक दृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या दोन्ही दृष्टीने तो त्याचं अपलिफ्टमेंट होईल, त्याची भरभराट होईल. तर असा दोन्ही बाजूनी फायदा होणारा जो उपक्रम आहे Find a farmer Friend, हा प्रत्येकाने प्रत्येक शहरातल्या बांधवांनी जर का हा केला तर असे अनेक शेतकऱ्यांना खूप आनंद मिळेल आणि अनेक शहरी बांधवांनासुद्धा खूप आनंद मिळेल. तर असा दोन्ही बाजूनी जो फायदा होणारा जो अनुभव आहे तो आम्ही Vrundawanमध्ये देत असतो. तुम्हाला जर इथे येऊन बघायचं असेल तर तुम्ही नक्की बघू शकता. ज्यांना Vrundawanमध्ये येणं शक्य नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ह्या व्हिडिओचा आधार घेऊन आजूबाजूचे शेतकरी मित्राशी मैत्री करून असा एक वेगळ्या पद्धतीचा एक मैत्री करू शकतो आणि ही मैत्री दोघांच्याही फायद्याची आहे.